क्या क्या करा देता है सियासती खेल ही बड़ा गजब है, आज यहाँ कल वहां है, इसमें ना तौर तरीके ना अदब है. गतवर्षी पार पडलेल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला दमदार यश मिळालं तर महाविकास आघाडीचा अक्षरशः सुपडासाफ झाला. मुख्यमंत्रीपदी सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागली. विरोधकांची ताकद कमी झाल्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात रस उरला नसल्याचं अनेकांना वाटू लागलं. मात्र राजकारणात सर्व काही वरवर शांत वाटत असतानाच शह काटशहाच्या राजकारणाला कधी उकळी फुटेल याची शाश्वती नसते. महायुती सरकारमध्येही सर्व काही आलबेल आहे असं वाटत असतानाच काल शिवसेना ठाकरे गटाचे मुखपत्र असलेल्या रोखठोक या सदरात संजय राऊत यांनी एक बॉम्ब टाकला. बहुमत असून राज्य अस्थिर असा सनसनाटी लेख संजय राऊत यांनी लिहिलाय. तर दुसरीकडे मराठी हिंदी मीडियाने देखील महायुतीमधील एका महत्वाच्या घटक पक्षाचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बोलवलेल्या बैठकीला उपस्थित राहण्याचं वारंवार टाळत असल्याबाबतच्या बातम्या लावल्या आहेत. यामुळे सरकारमध्ये अंतर्गत नाराजी खदखदत असल्याचं बोललं जात आहे. महायुती सरकारमध्ये सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी काहीशी अवस्था काही जणांची झाली आहे. पण विषय नेमका काय आहे समजला का? नाही ना? सांगतो, थांबा, थोडं इस्कटून सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे राज्यात गतवर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं एक हाती विजय संपादित केला. त्यानंतर पाच डिसेंबरला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तर उपमुख्यमंत्री म्हणून eknath shinde व अजित पवार यांनी शपथ घेतली. त्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, पालकमंत्र्यांच्या निवडी झाल्या. मात्र सरकार स्थापन करण्यापासून ते आतापर्यंत महायुतीमध्ये अनेकदा अंतर्गत धुसफुशीच्या बातम्या येत राहिल्या. सरकारमधील महत्वाच्या नेत्यांनी अनेकदा यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला, पण तरीही भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमधील मतभेद या ना त्या कारणावरून चव्हाट्यावर येतच राहिले. युती, आघाडी, नैसर्गिक मित्र अशी कितीही गोंडस नावं दिली तरी याच्या मुळाशी सत्ता प्राप्तीचे उद्दिष्ट आणि महत्वाकांक्षा असते हे उघड सत्य आहे. राज्यात महायुतीची सत्ता आल्यापासून उपमुख्यमंत्री eknath shinde यांची नाराजी वारंवार समोर आली आहे. महायुतीचं सरकार स्थापन होण्यापूर्वीच तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde नाराज असल्याची चर्चा होती, कारण eknath shinde हे मुख्यमंत्री पद सोडण्यास राजी नसल्याच्या चर्चा सुरू होत्या. त्यानंतर शिंदे यांनी ठाण्यातील निवासस्थानी पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्री पदाबाबतचा दावा सोडत या वादावर पडदा टाकला होता. त्यानंतर पुन्हा शिंदे यांनी खातेवाटपावरून नाराजी दर्शवली होती. अगदी शपथविधीच्या काही तास अगोदरपर्यंत भाजप सेनेतील चर्चेचं गुऱ्हाळ सुरू होतं. मागच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते तर eknath shinde हे मुख्यमंत्री होते. अखेर यावेळी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले तर eknath shinde फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री झाले. दिलजमाई झाल्याच्या बातम्या आल्या, शपथविधी झाला आणि त्यानंतर महायुतीमध्ये कलगीतुरा रंगला पालकमंत्री पदावरून.
पालकमंत्री हा त्या जिल्ह्याचा जरा कमी मुख्यमंत्रीच मानला जातो. पालकमंत्री पदाचे दीर्घ चर्चेनंतर वाटप झाले, मात्र महायुतीत पालकमंत्रीपद वाटपाबाबतही दुजाभाव झाल्याची भावना शिवसैनिकांकडून व्यक्त करण्यात आली. रायगडमध्ये तर मोठा वाद उफाळून आलेला बघायला मिळाला. दादा भुसे आणि भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी eknath shinde यांची इच्छा होती. मात्र नाशिकचं पालकमंत्रीपद गिरीश महाजन तर रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांना मिळालं. त्यामुळे शिंदे नाराज झाल्याचं बोललं जाऊ लागलं. शिंदे अचानक आपलं मूळ गाव असलेल्या दरेगावला गेले. शिंदेंच्या नाराजीनंतर या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली. मागच्या आठवड्यात म्हणजेच एकोणतीस जानेवारी रोजी पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीस उपमुख्यमंत्री eknath shinde प्रत्यक्ष उपस्थित राहिले नाहीत. या बैठकीस ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित राहिल्यानं राजकीय वर्तुळात शिंदे नाराज असल्याच्या चर्चा जोरात रंगल्या होत्या. eknath shinde यांच्या मंत्रिमंडळ बैठकीतील प्रत्यक्ष अनुपस्थितीवर शिवसेनेचे मंत्री शंभूराजे देसाई आणि भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली होती. याबाबत बोलताना मंत्री शंभूराजे देसाई म्हणाले की eknath shinde हे नाराज नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde यांच्यात चर्चा झाली आहे. काही पूर्वनियोजित कार्यक्रमांमुळे eknath shinde राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला प्रत्यक्षपणे उपस्थित राहू शकले नाहीत, पण ते व्ही सीद्वारे उपस्थित राहिले. तर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की eknath shinde नाराज नाहीत, ते माझ्यासोबत बोलले होते, त्यांना ठाण्याहून येण्याकरता थोडा वेळ लागला, त्यामुळे ते स्वतःहून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना म्हणाले की तुम्ही बैठक सुरू करा, असे यांनी स्पष्ट केलं. दरम्यान राज्यातील महत्त्वाच्या विकास कामांसंबंधी आणि प्रकल्पासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोशल वॉर रूमची बैठक सोमवारी दुपारी सव्वा तीन वाजता मंत्रालयात बोलावली होती. बैठकीला सुरुवात झाली. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासहित वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठकीला उपस्थिती होती. मात्र eknath shinde यांची गैरहजेरी अनेकांच्या डोळ्यात भरल्यामुळे ते पुन्हा एकदा नाराज असल्याच्या चर्चेला उधाण आलं आहे. eknath shinde यांच्या पक्षाच्या वतीनं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी या बैठकीला हजेरी लावली. तसेच नगर विकास आणि पाणी पुरवठा विभागाची बैठक सुद्धा eknath shinde यांच्याकडून रद्द करण्यात आल्याची माहिती देखील समोर आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना आणि गृहनिर्माण हे अतिशय महत्त्वाचं खातं ताब्यात असतानाही बैठकीला eknath shinde यांची अनुपस्थिती समोर आल्यानं अनेक उलटसुलट चर्चांना सुरुवात झाली आहे. सरकार स्थापन होऊन जवळपास दोन महिने उलटलेले असतानाही महायुतीतील आणि सरकारमधील खातेवाटप, पालकमंत्री पदावरील वाद शमवण्यात प्रमुख नेत्यांना यश आलं नसल्याचं बोललं जात आहे. एका बाजूला सरकारमध्ये आपली गळचेपी होत असल्याची भावना शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये आहे, तर दुसऱ्या बाजूला सर्वात मोठा पक्ष असूनही भाजपावर अन्याय होत असल्याचं भाजपा कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
दरम्यान सरकारमधील या अंतर्गत खदखदीवर विरोधक भाष्य करणार नसतील तर नवलच. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुखपत्र असलेल्या रोखठोक या सदरात संजय राऊत यांनी बहुमत असून राज्य अस्थिर असा लेख लिहिला आहे. शिवसेना नेते आणि सामनाचे संपादक संजय राऊत यांनी आपल्या लेखात शिंदे गट आणि भाजपमध्ये सुरू असलेल्या कुरघोडीच्या राजकारणाबाबत थेट भाष्य केलं आहे. आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजप पुरस्कृत उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे सध्या फारसे संबंधच राहिलेले नाहीत याची प्रचिती देणारे प्रसंग रोज घडत आहेत. त्यामुळे जनतेचं मनोरंजन सुरू आहे. त्यात भाजप कोट्यातील मंत्री गणेश नाईक यांनी शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यात नियमित जनता दरबार घेणार असं जाहीर करून कहरच केला आहे व त्यामुळे नवी वादाची ठिणगी पडली असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. त्यांनी लेखात पुढे म्हटलं की शिंदे यांच्या लोकांनी थेट दंड थोपटले व सांगितलं की तसं असेल तर आम्ही नाईक पालकमंत्री असलेल्या पालघर जिल्ह्यात जाऊन दरबार भरू. राज्याचे सरकार किती बेचव आणि अळणी आहे व आपापसातील मारामाऱ्यांमुळे प्रशासन व जनतेचं किती हाल होत आहेत याची फिकीर कुणालाच नसल्याचंही राऊत यांनी म्हटलं आहे. मागच्या सरकारमध्ये मुख्यमंत्रीपदी असलेले eknath shinde ड्रायव्हिंग सीटवर होते. महाविकास आघाडी सरकार पाडण्यात आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना फोडण्यात eknath shinde यांनी महत्वाची भूमिका निभावली होती. त्यामुळेच नंतरच्या अडीच वर्षात राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. eknath shinde मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. मात्र नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यात नंबर एकचा पक्ष म्हणून समोर आलेल्या भाजपानं सत्ता स्थापन होताच महायुतीमधील इतर घटक पक्षांच्या मागण्यांना वाटण्याच्या अक्षता लावण्याचं काम केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे घटक पक्षांची उपयोगिता फक्त निवडणुका जिंकण्यापुरतीच होती का? आणि आता सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपाला महायुतीमधील घटक पक्षांचे लाड पुरवायचे नाहीत का, असे विविध सवाल उपस्थित केले जात आहेत. यातूनच तुम्ही नीट सोबत आला तर तुमच्यासह कारभार करू आणि आला नाही तर तुम्हाला साईडलाईन करून पुढे जाऊ, अशा पद्धतीचा अप्रत्यक्ष संदेश भाजपाच्या वर्तुळामधून शिंदेंना दिला जात असल्याचंही बोललं जात आहे. म्हणजे या राजकीय परिस्थितीवर चपकल भाष्य करणाऱ्या हिंदीतल्या ओळी आहेत, ये राजनीति है, यहाँ सब जायज है, यहाँ आपके और हमारे सम्मान की बात तो होती ही है, लेकिन सम्मान होता कितना है आपको क्या बताए, आप खुद समझदार है. म्हणून आपल्याला काय वाटतं, राज्य मंत्रिमंडळाच्या सलग दोन बैठकांना उपमुख्यमंत्री eknath शिंदेंनी मारलेल्या दांडीमुळे ते अजूनही नाराज आहेत का? महायुती सरकारमध्ये सर्व काही आलबेल आहे की अजूनही अंतर्गत धुसफूस सुरूच आहे? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.